जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या अखंड ध्याननाम हा दशक सुरू असून मागील आठवड्यामध्ये आपण कवित्व लक्षणनाम या समासाचे श्रवण केले. कवित्व म्हणजे शब्दरूपी फुलांची माळ, ज्यांच्या योगे संतरूपी भुंग्याच्या कुळाला आनंद होतो आणि अशी शब्दरूपी सुमनाची माळ अंतकरणात गुंफून ती रामचरणी अर्पण करावी. श्री समर्थ सांगतात की कवित्व हे परोपकारासाठी करावे, ज्या योगे भगवत भक्ती घडेल, विरक्ती घडेल, अशा कवित्वाची निर्मिती करावी. श्री समर्थ सांगतात की कवित्व असे करावे की ज्या योगे ज्ञान सुदृढ होईल, वृत्ती मावळेल, भक्ती मार्गाचे ज्ञान होईल आणि ज्या योगे देहबुद्धी नष्ट होईल, सद्बुद्धी उत्पन्न होईल, पाखंड नाहीसे होईल आणि विवेक जागृत होईल. आता चालू आठवड्यापासून नवीन समास कीर्तन लक्षणनाम सुरू होत असून त्या समासाचे वाचन आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक चौदावा अखंड ध्यान नाम समास चौथा कीर्तन लक्षण नाम. श्रीराम समर्थ. कलयुगी कीर्तन करावे, केवळ कोमळ कुशळ गावे, कठीण कर्कश कुरटे सांडावे एकीकडे, खटखट खुंटून टाकावी, खळखळ खळासी न करावी, खरे खोटे खवळ नेदावी वृत्ती आपुली, गर्व गाणे गाऊ नये, गाता गाता गळो नये, गोप्य गुज गरजो नये गुण गावे, घसटणी घिसणी घसमरपणे, घसर घसरू घसा खाणे, घुमघुमोची घुमणे योग्य नव्हे, नाना नामे भगवंताची, नाना ध्याने सगुणाची, नाना कीर्तने कीर्तीची अद्वैत करावी, चकचक चुकावेना, चाट चावट चळावेना, चरचर चुरचूर लागेना ऐसे करावे, छळछळ छळना करू नये, छळिता छळिता छळो नये, छळणे छळना करू नये कोणी एकाची, जी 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 म्हणावेना, जो जो जागे तो तो पावेना, जपजपो जन जनार्दना संतुष्ट करावे. झिरपे झरे पाझरे जळ, झळके दुरुनी झळाळ, झडझडा झळकती सकळ प्राणी तेथे. या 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 म्हणावे न लगे, या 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 उपाय न लगे, या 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 काहीच न लगे सद्बुद्धासी. टक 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 करू नये, टाळाटाळी टिकू नये, टमटम टमटम लावू नये कंटाळवाणी. ठस ठोंबेस ठाकवेना, ठकठक ठकठक करावेना, ठाके ठमके ठसावेना मूर्ती ध्यान. डळमळ डळमळ डको नये, डगमग डगमग कामा नये, डंडळ डंडळ चुको नये हे काडपणे. ढिसाळ ढाला ढळती कुंचे, ढोबळा ढसकण डोले नाचे, ढळेची न्या ढिगढिगाचे कंटाळवाणे. नाना नेटक नागर, नाना नम्र गुणागर, नाना नेमक मधुर नेमस्त गाणे. थरथरा थरकती रोमांच, थै थै थैते सोरे उंच, धीरथेरे थिरावे नाच प्रेमळ भक्ताचा. दक्ष दाक्षिण्य दाटले, बंदे प्रबंधे कोंदाटले, दमदम दुमू दमू लागले जगदांतर. धूर्त तूर्त धावून आला, धिंग बुद्धीने धिंग झाला, धाके धाके धोकला रंग अवघा. नाना नेटक नेटके, नाना माने तुके कौतुके, नाना नेमक अनेके विद्यापात्रे. पाप पळून गेले दुरी, पुण्य पुष्कळ प्रगटे वरी, परततो परी अंतरी चटक लागे. फुकट फाकट फटवणे नाही, फटकळ फुगडी पिंगा नाही, फिसके फगट फोल नाही, भिकांद्या निंदा. बरे बरे म्हणती, बाबा बाबा उदंड करती, बळेची बळे उठावत बळविती कथे लागी. भला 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 लोकी, भक्तिभावे भव्य अनेकी, भूषण भाविक लोकी परोपकारे. मानले तरी मानावे मने, मत्त न व्हावे ममतेने, मी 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 बहुतजेने मनजेत आहे. एके टोकत एका पासी, येऊ येऊ येती झडेसी, या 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 असं तयासी मनावे न लगे. राग रंग रसाळ सुरंगे, अंतर संगीत संगीत रांगे, रत्नपरीक्षा रत्नामागे धावती लोक. लवला लवती लोचन, लकलका लकले मन, लपलपो लपती जन आवडीने. वचने वाऊगी वदेना, वासर विसरो लगेना, वक्तृत्वे निवविजना विनत होनी. सारासार समस्ताला, शिकवू शिकवू जनाला, साहित संगीत सज्जनाला बरे वाटे.
खरे खोटे खरे वाटले, खरखर खरखर खुंटले, खोटे खोटेपणे गेले खोटे म्हणूनिया. शहाणे शोधिता शोधेना, शास्त्रार्थ श्रुती बोधेना, शुकसारिका समेना शब्द तयाचा. हरुषे हरुषे हासिला, हा हा होयन भुलला, हित होईना तयाला परत्रीचे. लक्षावे लक्षिता अलक्षी, लक्षिले लोचनाचे लक्षी, लंगले लय ते अलक्षी विहंगिम मार्गे. क्षेत्र क्षेत्रज्ञ शोमतो, शमेने शमुन शमवितो, शमने शोभने क्षेत्रज्ञ तो सर्वाठाई. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे कीर्तनलक्षणनाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु.